च्या खंडोबाच्या चरणी आज आम्ही दर्शन घेतलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने भटक्या विमुक्तांची, 12 बलुते 18 आलुत्यांची, या महाराष्ट्रामधल्या 18 पगड जातीची पंढरी म्हणून ज्या माळेगावला, नांदेड जिल्ह्यामधल्या माळेगावला पाहिलं जातं, त्या खंडोबाच्या चरणी आज आम्ही नतमस्तक झालो आहोत. आणि इथून आम्ही आता रॅलीने लोहा कंधारच्या जाहीर सभेला जात आहोत. सकाळीच आम्ही परभणी तालुक्यातल्या बनवस गावामध्ये सभा झाली. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामधल्या गावगाड्यामधल्या 18 पगड जाती एकत्रित येत आहेत आणि आमचं आरक्षण कोणतरी चॅलेंज करतंय, आमचे हक्काधिकार कोणतरी काढून घेत आहे. एवढं सगळं या समाज व्यवस्थेमधल्या सगळ्या लोकांनी आजपर्यंत या महाराष्ट्राच्या निर्मितीमध्ये एवढं आपलं योगदान दिलं बलोती आलोत्यांनी, भटक्या विमुक्त जाती जमातींनी, त्या माणसांनाच नेहमी दुय्यम वागणूक राहावं लागतं. आणि हे हक्क आणि अधिकाराची लढाई पुढे घेऊन जाण्यासाठी आज आम्ही या माळेगावच्या खंडोबाच्या चरणी साकडं घातलंय. आमचा खंडोबा हा घोड्यावर बसणारा होता. आमचा खंडोबा हा हातामध्ये खांद्यात तलवार घेऊन दुष्ट प्रवृत्तींच्या विरोधामध्ये यलगार पुकारणारा होता. हा आमचा बहुजनाचं दैवत आहे. या खंडोबाला, हे खंडोबा हे कुलदैवत कुणा कुणाचं असावं? या महाराष्ट्रामधल्या 18 पगड जातीचं कुलदैवत आणि आमच्या कपाळाला जो आडवा भंडारा लावला जातो, हे समतेचं प्रतीक आहे. हे सगळ्या माणसांना बरोबर घेऊन चालणारं प्रतीक आहे. आणि हीच गोष्ट डोळ्यासमोर ठेवून आम्ही आज या माळेगावच्या खंडोबाच्या चरणी नतमस्तक झालेलो आहोत आणि आता लोहा कंधारच्या सभेला आम्ही पुढे निघत आहोत.
येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण ओबीसी मार्फत काय ओबीसी बांधवांना काय निरोप देणार?
आम्ही या महाराष्ट्रामधल्या ओबीसी बांधवांना हा सांगावा देत आहोत की आपण ओबीसीला पहिल्यांदा मतदान करायचं, ओबीसी नंतर SC ST ला मतदान करायचं, अल्पसंख्याक एखादा उमेदवार असेल तर त्याला मतदान करायचं, गावगाड्यातल्या 18 पगड जातीच्या हक्क आणि अधिकाराचं संरक्षण करायचं. ज्या ज्या माणसांना तुम्ही आम्ही आजपर्यंत निवडून दिलं ती ती माणसं कायद्याच्या सभागृहात बोलायला तयार नाही, रस्त्यावरच्या लढाईमध्ये बोलायला तयार नाही, एखादं आंदोलन चाललं असलं तर त्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला तयार नाही. आमच्या 3-3, 4-4, 5-5 पिढ्यांनी ज्यांना आमदार केलं, ज्याला खासदार केलं, ज्याला मुख्यमंत्री केलं, ज्याला इज्जत दिली, ज्याला कारखानदार बनवला, ज्यांना आम्ही डोक्यावर घेऊन नाचलो, ज्यांच्या पालखीचे भोई आम्ही झालो, ती माणसं मात्र आम्हाला टाचेखाली चिरडायला निघालेली आहेत. आणि हेच तत्व डोळ्यासमोर ठेवून येऊ घातलेल्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रामधला ओबीसी विजयंती बांधव, दलित बांधव या महाराष्ट्रामधलं फुले शाहू आंबेडकरांचं संविधान वाचवतील, आपले हक्क अधिकार वाचवतील.